मागील काही दिवसापासून आपण एक नवीन मालिका सुरू केलेली आहे जिचं नाव आहे रेस्टोरेशन किंवा पुनर्स्थापना. आणि ह्या मालिकेत परमेश्वर देव ह्या काळामध्ये काय करत आहे याविषयी आपण बोलत आहोत. आणि ह्या मालिकेतला आजचा हा दुसरा भाग आहे आणि आजचा विषय आहे the fig tree and the vine, अंजिराचं झाड आणि द्राक्षाची वेल. आता सध्याची जागतिक परिस्थिती जर आपण पाहिली तर असं दिसून येतं की प्रचंड गोंधळ, अस्वस्थता, अशांतता माजलेली आहे. असं वाटतं की देवाचं पृथ्वीवर, जगावर नियंत्रण आहे की नाही. परंतु तरी देवाच्या वचनावरून आपल्याला हे समजून येतं की देव परमेश्वर याचं नियंत्रण जगावर तर आहेच, परंतु हे सर्व काही जे घडत आहे हे त्याच्या योजनेतून घडत आहे. त्याने हे होण्यापूर्वी ठरवलेलं होतं आणि देवाची योजना, देवाचे संकल्प त्याच्या लोकांवर केंद्रित असतात की ज्या लोकांशी त्याने करार केलेला आहे. आणि दोन प्रकारचे लोक जगामध्ये आहेत देवाचे निवडलेले. एक म्हणजे इस्रायल, देवाचे निवडलेलं राष्ट्र, आणि दुसरं चर्च किंवा मंडळी, की प्रत्येक देशातून, जाती धर्मातून, विदेशातून त्याने निवडलेले लोक. तर there are two kinds of people, Israel and the church, हे आपण पाहिलं. आणि या दोन्ही प्रकारच्या लोकांशी त्याने करार केलेला आहे, कराराने ते संबंध जोडलेला आहे. आणि ह्या लोकांसाठी त्यांची देवाची योजना सिद्धीस नेण्यासाठी, त्याचे उद्देश सिद्धीस नेण्यासाठी परमेश्वर वचनबद्ध आहे, कटिबद्ध आहे. गॉड्स अल्टिमेट पर्पस, अंतिम योजना किंवा अंतिम देवाचा उद्देश एका शब्दात जर सांगायचा तो म्हणजे पुनर्स्थापना किंवा रेस्टोरेशन. आता रेस्टोरेशन किंवा पुनर्स्थापना म्हणजे नेमकं काय? पुनर्स्थापना किंवा रेस्टोरेशन म्हणजे एखादी वस्तू ज्या ठिकाणी ती होती किंवा ज्या अवस्थेत होती त्या ठिकाणी तिला परत ठेवणे. आता ती वस्तू त्या ठिकाणी त्या अवस्थेत ठेवणं याचा अर्थ असा की सध्या ती वस्तू ज्या ठिकाणी पाहिजे तिथे नाही आहे, जे अवस्थेत पाहिजे ती नाही आहे. आता हेच तत्व किंवा हीच व्याख्या आपण देवाच्या लोकांच्या बाबतीत म्हणजे इस्रायल आणि चर्च यांच्या बाबतीत लागू करूया. देवाचा अंतिम उद्देश त्याच्या लोकांसाठी हा आहे की त्यांना योग्य ठिकाणी आणि योग्य अवस्थेत त्यांना तयार करणे. To put his people into the right place and the right condition.
आणि ह्याबाबत देवाने त्याचे उद्देश वेळोवेळी जुन्या करारातल्या वेगवेगळ्या संदेष्ट्यांच्याद्वारे प्रकट केलेले आहेत, अंशांशाने व प्रकाराप्रकाराने. आणि आज आपण एकच शास्त्रभाग पाहू पुनर्स्थापनेबद्दलचा, जो योएलच्या पुस्तकात आपल्याला आढळतो. योएल संदेष्ट्याचं पुस्तक हे छोटंसं पुस्तक आहे, तीन अध्यायाचं, परंतु त्याच्यामध्ये जे तीन अध्याय, त्या तिन्ही अध्यायाचा विषय वेगवेगळा आहे. आणि ह्या योएलाच्या पुस्तकावरून शेवटच्या काळासाठी देवाची जी आउटलाईन किंवा रूपरेषा ती आपल्याला दिसून येते. पहिला अध्याय जो योएलाचा आहे तो डेझोलेशन किंवा उद्ध्वस्त होणे याबद्दल आहे, डेझोलेशन. दुसरा अध्याय आपल्याला पुनर्स्थापना किंवा रेस्टोरेशनबद्दल शिकवतो. आणि तिसरा अध्याय जो आहे तो म्हणजे जजमेंट किंवा देवाचा न्यायविषय आहे. असे हे तीन अध्याय, तीन वेगळे विषय ह्याच्यामध्ये आढळतात. आणि देवाचा न्याय आपण देवाच्या पुनर्स्थापनेला कसा प्रतिसाद देतो याच्यावर अवलंबून आहे. आपण जर योग्य प्रकारे प प्रतिसाद दिला, पश्चाताप करून देवाकडे वळलो तर आपण आशीर्वादित होऊ. पण जर देवाच्या पुनर्स्थापनेला किंवा परमेश्वर देव काय करीत त्याला जर योग्य प्रतिसाद दिला नाही, त्याच्याकडे जर वळलो नाही, तर न्याय किंवा जजमेंट हा ठरलेला आहे. आणि आज मी दोन अध्यायावर आपलं लक्ष केंद्रित करणार आहे. पहिले दोन अध्याय योएल एक आणि दोन, आणि त्याचे विषय आहेत डेझोलेशन किंवा उद्ध्वस्त होणं आणि रेस्टोरेशन किंवा पुनर्स्थापना. आता ह्या शास्त्रभागात किंवा ह्या भविष्यवाणीत जाण्यापूर्वी मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो की ह्या शास्त्रभागात दोन प्रकारची झाडं आपल्याला आढळतात, टू स्पेशल ट्रीज. आणि ते दोन झाडं आहेत अंजिराचं झाड आणि द्राक्षाची वेल. आणि हे जे झाडं किंवा परमेश्वर योएल संदेष्ट्याला जे त्याने त्या काळात प्रगट केलं हे सिम्बॉलिक आहे, चिन्हात्मक आहे की जे शेवटच्या काळात म्हणजे सध्या आपण ज्या काळात राहतो त्या काळात घडणार आहे. आणि ह्या दोन झाडावरून कंडिशन किंवा अवस्था कशी आहे ही आपल्याला समजून घेता येईल. ज्यावेळेस हे दोन झाडं बहरले, उद्ध्वस्त झालेले असतील त्यावेळेस परिस्थिती किंवा वातावरण उद्ध्वस्त असेल, पण ज्यावेळेस हे दोन्ही झाडं बहरलेले असतील, फळं देणारे असतील, त्यावेळेस इतर सर्व काही कंडिशन ही व्यवस्थित आहे असं आपण समजू शकतो.
आता हे जे दोन झाडं योएलाच्या भविष्यवाणीत आपल्याला आढळतात ते दोन झाडं दोन प्रकारचे लोक आहेत, इस्रायल आणि चर्च, की ज्यांच्याशी देवाने करार केलेला आहे, जे परमेश्वराचे कराराचे लोक आहेत. अंजिराचं झाड हे इस्रायलाचं प्रतीक आहे, इस्रायल लोक किंवा इस्रायल राष्ट्र. आणि फिग ट्री, वाईन किंवा द्राक्षवेल हे मंडळीचं किंवा चर्चचं प्रतीक आहे. आता ह्या हे चिन्ह किंवा हे सिम्बॉल्स लक्षात ठेवून आपण ही भविष्यवाणी वाचू आणि कशा रीतीने परमेश्वर काय करू इच्छित आहे, काय करत आहे हे आपण पाहूया. योएलाचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि सहावं वचन. माझ्या देशावर, आणि माझा देश म्हणजे कोणता? इस्रायल. परमेश्वर म्हणतो, माझ्या देशावर बळकट व असंख्य लोक आले आहेत, त्यांचे दात सिंहाच्या दातासारखे आहेत, त्यांना सिंहिणीचे सुळे आहेत. आता या ठिकाणी कशा रीतीने इस्रायलाला, देवाच्या लोकांना शत्रूंनी घेरलेला आहे याचं वर्णन आहे. आणि मग पुढे तो काय म्हणतो बघा, वचन सात, त्यांनी माझ्या द्राक्षवेलांची नासधूस केली आहे, माझ्या अंजिराच्या झाडाच्या ढलप्या काढिल्या आहेत. द्राक्षवेलांची जरा अंडरलाईन करा आणि अंजिराच्या झाडाच्या, दोन प्रकारचे झाडं, द्राक्षवेल आणि अंजिराचे झाड. नासधूस केली आहे, माझ्या अंजिराच्या झाडाच्या ढलप्या काढल्या आहेत, सोलून सोलून त्यांनी त्याची साल काढून टाकली आहे आणि त्याच्या फांद्या पांढऱ्या झाल्या आहेत. आणि इस्रायल राष्ट्राबद्दल जेव्हापासून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून त्याची स्थापना झाली तेव्हापासून आपण पाहतो की अशा रीतीने शत्रूंनी त्यांच्या धडप्या काढलेल्या आहेत आणि सोलून जसं काही काढलेलं आहे, वारंवार हल्ले करून त्यांना त्रास देऊन, आणि सध्या इथे घडत आहे. आणि ह्याच्यावरून काय दिसून येतं की Bible किंवा पवित्र शास्त्र हे किती अचूक, ॲक्युरेट आहे. ते अपडेट करण्याची किंवा मॉडिफाय करण्याची गरज नाही. वचन आठ, तरुण स्त्री गोंताट नेसून आपल्या तरुणपणच्या पतीकरता करिता जसा शोक करते तसा करा. परमेश्वराच्या मंदिरात अन्नार्पण व पेयार्पण ही येण्याची बंद झाली आहे. परमेश्वराची सेवा करणारे याजक शोक करीत आहेत. आता बघा, ही अवस्था योएल संदेशाच्याद्वारे परमेश्वर म्हणतो की अवस्था होईल आणि ही अवस्था आज झालेली आहे. लोक चर्चला जात नाहीत म्हणून अर्पण येण्याचे बंद झालेले आहेत. याजक किंवा सेवक निराश झालेले आहेत, ते शोक करीत आहेत.
आणि मग दहा वचन बघा, शेताचे रान झाले आहे, भूमी रुदन करीत आहे, कारण पिकाचा नाश झाला आहे, नवा द्राक्षरस आटला आहे, तेल क्षय पावलेले आहे. द्राक्षरस आणि तेल हे दोन शब्द जर अंडरलाईन करा. आता पवित्र शास्त्रामध्ये द्राक्षरस हा आनंदाचं प्रतीक आहे आणि तेल हे पवित्र आत्म्याच्या अभिषेकाचं प्रतीक आहे. वचन अकरा आणि बारा, शेतकऱ्यांनो निराश व्हा, द्राक्षीचे मळे करणाऱ्यांनो गहू व जवस याकरिता विलाप करा, कारण शेताचे पीक नष्ट झालेले आहे. मी तुम्हाला सांगितलं की पहिल्या अध्यायाचा विषय आहे डेझोलेशन किंवा विध्वंस. कशा प्रकारे परिस्थिती, कशा प्रकारचं वातावरण इस्रायलातलं झालेलं आहे याचं वर्णन या ठिकाणी आपल्याला आढळतं. वचन बारा, द्राक्षीचा वेल वाळला आहे, अंजिराचे झाड कोमेजून गेले आहे. परत एकदा ते दोन झाडांचा उल्लेख आहे, द्राक्षीचा वेल आणि अंजिराचे झाड. आणि द्राक्षीचा वेल म्हणजे चर्च आणि अंजिराचं झाड म्हणजे इस्रायल. मानवजातीचा आनंद आटला आहे. म्हणजे बघा, ह्या दोन झाडांच्या बाबतीत काय होतं, ह्या दोन झाडांची अवस्था कशी होते, याच्यावर मानवजातीवर त्याचा काय परिणाम होतो हे सांगितलेलं आहे. आणि म्हणून जरा नीट लक्ष द्या, बाराव्या वचनाचं शेवटचा भाग, मानवजातीचा आनंद आटला आहे, म्हणजे याचा इफेक्ट इस्रायल आणि चर्चमध्ये काय होत आहे याचा परिणाम जगावर, इतर मानवजातीवर सुद्धा होत असतो आणि होत आहे. आता दुसऱ्या अध्यायामध्ये, आता पहिल्या अध्यायाचं हे चित्र झालं डेझोलेशन किंवा विध्वंसाचं, पण दुसऱ्या अध्यायाचा विषय आहे रेस्टोरेशन किंवा पुनर्स्थापना. आणि याच्याविषयी काय भविष्यवाणी केली होती आपण जरा वाचू. योएलचं पुस्तकाचा दुसरा अध्याय आणि एकविसाव्या वचनापासून मी वाचतो. योएल दोन एकवीस, आगे भूमी भिवू नको, उल्हास कर, हर्ष कर, कारण परमेश्वराने महत्कृत्य केली आहेत. आणि अर्थातच ही जी भूमी जिचा उल्लेख ती पवित्र भूमी किंवा इस्रायल आहे. वन पशूंनो भिवू नका, कारण वनातील कुरणे हिरवी होत आहेत, झाडे फळ देत आहे, अंजिराचे झाड व द्राक्षेचा वेल आपले फळ देत, आपले सत्व देत आहे. बघा, परत एकदा अंजिराचे झाड आणि द्राक्षेचा वेल यांचा उल्लेख आहे. सियोन पुत्र हो, परमेश्वर तुमचा देव याच्या ठाई उल्हास करा, हर्ष करा, कारण तुम्हाला हितकारक होईल इतका आगोटीचा पाऊस तो देतो. तो पहिली पर्जन्यवृष्टी म्हणजे आगोटीचा व वळवाचा पाऊस पाडितो.
म्हणजे शेतं मळे हिरवी होण्यासाठी पाऊस गरजेचा आहे. आणि या ठिकाणी भविष्यवाणी आहे की सुरुवातीचा, आगोटीचा आणि वळवाचा पाऊस परमेश्वर देतो. मग खळी गव्हाने भरून जातील, म्हणजे पाऊस पडल्यानंतर. वचन चोवीस, खळी गव्हाने भरून जातील, कुंडे नव्या द्राक्षरसाने व तेलाने उफळून येतील. मी तुमच्यावर पाठवलेले आपले महासैन्य, म्हणजे झुंडीने येणारे टोळ, चाटून खाणारे टोळ, अधाशी टोळ व कुरतडणारे टोळ यांनी ज्या वर्षाचे उत्पन्न खाल्ले त्यांची तुम्हास भरपाई करून देईन. याच्यावरून ही देवाचं अभिवचन, हे देवाचे प्रॉमिस आहे की जे काही गमावलं, जे काही उद्ध्वस्त झालं त्याची मी तुम्हाला भरपाई करून देईन. आणि ह्या शास्त्रभागामध्ये आपण पुनर्स्थापना किंवा रेस्टोरेशनची प्रॉमिस किंवा अभिवचन आपल्याला आढळतं. आता चोवीसाव्या वचनामध्ये ज्यावेळेस परमेश्वर म्हणतो मी भरपाई करून देईन, त्यावेळेस तीन वस्तूंची भरपाई सांगितलेली आहे. एक धान्य, दुसरा नवा द्राक्षरस आणि तिसरा म्हणजे तेल. आता धान्य हे शक्तीचं प्रतीक आहे, जी शक्ती किंवा सामर्थ्य देवाच्या वचनाद्वारे आपल्याला मिळते. त्याचप्रमाणे द्राक्षरस हे आनंदाचं प्रतीक आहे आणि परमेश्वराचा आनंद आपलं सामर्थ्य आहे असं वचन सांगतं. आणि तेल हे पवित्र आत्म्याच्या अभिषेकाचं आणि आत्म्याच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. आणि मग पुढच्या वचनामध्ये सांगितलेलं आहे की परमेश्वर कशा रीतीने कार्य करणार आहे. पंचवीसावं वचन, मी तुमच्यावर पाठवलेले आपले महासैन्य आणि वेगवेगळ्या प्रकारचे टोळ जे वेगवेगळ्या प्रकारचे शत्रू हे दर्शवतात की ज्यांनी नुकसान केलं, नाश केला. आणि त्या वचनाच्या शेवटी परमेश्वर म्हणतो की मी तुम्हाला भरपाई करून देईल. भरपाई हा शब्द जर अंडरलाईन करा, इंग्लिशमध्ये तो शब्द आहे रिस्टोर किंवा पुनर्स्थापना किंवा पुनर्स्थापना. आता या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं एक आहे की देवाचं जे अभिवचन आहे हे जे नॉर्मली आपण अपेक्षा करतो किंवा व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा कितीतरी पट अधिक आहे. परमेश्वर म्हणतो की जे सर्व काही तुम्ही गमावलं त्या सर्व गोष्टींची, सर्व वस्तूंची मी तुम्हाला भरपाई करून देईन. किती विशेष आहे नाही का? आणि हे देवाचं अभिवचन आहे आणि आपण देवाचे लोक चर्च या नात्याने ह्या वचनावर आपण आधारलं पाहिजे, अपेक्षा केली पाहिजे. हे ह्या वचनानुसार आपल्या जीवनात परमेश्वर कार्य करील असा विश्वास धरला पाहिजे.
आता ह्या अभिवचनामध्ये सर्व सर्व काही समाविष्ट झालेलं आहे. शारीरिक गरजा म्हणजे धान्य म्हणजे दैनंदिन अन्न, नंतर आध्यात्मिक गरजा, नंतर इमोशनल किंवा भावनिक, म्हणजे परमेश्वर जे जे भरपाई करून देणार आहे किंवा ज्याची ज्याचं रिस्टोरेशन किंवा पुनर्स्थापना करणार आहे ती सर्व बाबतीची पुनर्स्थापना आहे. ती फक्त आध्यात्मिक बाबतीच नाही की आपण त्याच्याकडे वळू, तर आपल्या गरजा देखील पुरवेल याचं पण प्रॉमिस आहे. आणि मग आध्यात्मिक आणि भावनिक देखील तो आपली पुनर्स्थापना करेल. इमोशनल प्रॉब्लेम्स, आज आपण पाहतो की असंख्य लोक यांची इमोशनल किंवा मानसिक अवस्था बिघडलेली आहे. काही वर्षापूर्वी नुकताच सर्वे जेव्हा करण्यात आला त्यावेळेस असं दिसून आलं की भारतामध्ये एकमध्ये पाच लोकांपैकी एक जण मानसिक रोगाने त्रस्त आहे, थोड्या वीस टक्के थोड्याफार प्रमाणात. म्हणजे बघा, इमोशनल हिलिंगची आज शारीरिक आरोग्यापेक्षा मानसिक आरोग्याची आज लोकांना किती गरज आहे. आणि परमेश्वराचं वचन हे आहे की शेवटच्या काळात या दोन प्रकारच्या लोकांची, इस्रायल आणि चर्च, याची मी पुनर्स्थापना करीन, त्यावेळेस त्यांची शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक सर्व प्रकारची पुनर्स्थापना करील. किती विशेष आहे नाही का? आता जुन्या करारामध्ये जो करार परमेश्वराने जुन्या करार त्याचे लोक इस्रायल यांच्याशी केलेला होता, त्या करारामध्ये त्यांना एक सण देवाची आज्ञा म्हणून पाळायला लावलेला होता आणि तो सण देवाने त्यांच्याशी केलेल्या कराराचं प्रतीक होतं. लेव्याचं पुस्तक याच्या पंचवीसाव्या अध्यायामध्ये आपल्याला तो सण आढळतो की ज्याच्यामध्ये रेस्टोरेशन किंवा पुनर्स्थापनेबद्दल सांगितलेलं आहे. लेवीय पंचवीस आणि याचं दहावं वचन, त्या पन्नासाव्या वर्षास पवित्र मानावे आणि देशातल्या सर्व रहिवाशांना मुक्ततेची घोषणा करावी. या वर्षास तुम्ही योबेल म्हणावे. म्हणजे बघा, योबेल वर्ष किंवा ज्युबिली इयर हे परमेश्वराने त्याच्या लोकांना पाळण्यासाठी नेमून दिलेलं होतं. तो म्हणतो की त्या वर्षाला पवित्र मानावे आणि देशातील सर्व रहिवाशास मुक्ततेची घोषणा करावी. म्हणजे त्या वर्षी त्यांची मुक्तता होणार होती. या वर्षात तुम्ही यो योबेल म्हणावे. या वर्षी तुम्ही आपापल्या वतनात व आपापल्या घरी परत जावे. आपापल्या वतनात अंडरलाईन करा आणि आपापल्या घरी परत जावे. म्हणजे ज्या ठिकाणी, ज्या देशात किंवा ठिकाणी देवाचे लोक पांगलेले असतील त्यांनी पन्नासाव्या वर्षी त्यांना मुक्त करून, मग ते गुलामगिरीत असो, कोणत्याही अवस्थेत असो, त्यांचे मुक्ततेचं वर्ष होतं आणि त्यांना त्यांच्या ओरिजिनल देवाने दिलेल्या नेमलेल्या ठिकाणी जाण्याचं वर्ष होतं.
जरा विचार करा. या ठिकाणी आपल्याला रेस्टोरेशन किंवा पुनर्स्थापने पुनर्स्थापनेची प्रॉमिस किंवा अभिवचन आढळतं. म्हणजे हे पन्नासावं वर्ष, योबेल वर्ष, हे रेस्टोरेशनचं वर्ष होतं, पुनर्स्थापनेचं वर्ष होतं की त्या वर्षी देवाच्या लोकांनी आपापल्या घरी आणि आपापल्या वतनात जायचं होतं, कारण ते त्यांच्या वतनात नव्हते, ते त्यांच्या देवाने नेमलेल्या जागेत नव्हते. आणि आज हे किती तंतोतंत खरं आहे नाही का? देवाचे लोक इस्रायल हे भौगोलिकरित्या एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी नेमलेल्या वतनात गेले, परंतु आध्यात्मिकरित्या ते अजून परमेश्वराकडे पूर्णपणे वळलेले नाहीत. ते आध्यात्मिक रेस्टोरेशन किंवा पुनर्स्थापना होत आहे. आणि चर्च मंडळीचं जर म्हणायचं झालं तर पहिल्या शतकातली मंडळी ज्या अवस्थेत जशी होती तशी दोन हजार वर्षाच्या कालावधीत आपण पाहतो की ती तशी राहिली नाही, परंतु ह्या शेवटच्या काळामध्ये परमेश्वर त्याच्या मंडळीची, चर्चची पुनर्स्थापना करीत आहे. देवाचे लोक तुम्ही आणि मी आपलं वतन प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी काय मिळवले त्याची ते आपल्याला तो परत देत आहे. किती विशेष आहे नाही का? शारीरिक, आध्यात्मिक सर्व प्रकारचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाशी, आपल्या आपापल्या घरी जावे असं सांगितलं, आपल्या घराण्याशी. आज कितीतरी कुटुंबांना एकत्रित येण्याची गरज आहे आणि परमेश्वर ह्या काळात ते करीत आहे. परमेश्वर म्हणतो की मी ते करेन, ज्या वर्षाचे उत्पन्न वेगवेगळ्या टोळांनी खाल्ले त्यांची भरपाई मी तुम्हाला करून देईल. आता आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या आठवड्यामध्ये परमेश्वर त्याचा पुनर्स्थापना स्थापनेचा प्लॅन कसा सिद्धीस नेत आहे ह्या जगामध्ये आज हे आपण पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करू.